स्लग कवठा येथील सेवाग्राम मध्ये गरीब की पाठशाला अंतर्गत सुरू झाली रोबोटिक लॅब. Anchor ग्रामीण भागातील सर्वसामान्यांच्या शाळकरी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्राथमिक शिक्षण मिळावे यासाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी कवठा येथील सेवाग्राम मध्ये गरीब की पाठशाला अंतर्गत ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली आहे. रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील शाळांतील विद्यार्थ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. व एक ग्रामीण भागातील सर्वसामान्य व गरीब शेतजुरांच्या विद्यार्थ्यांना आधुनिक ईलर्निंग तथा डिजिटल शिक्षण मिळावे यासाठी पेठसांगवी इमाम साब माळावरील जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या चार महिन्यापासून ए आय तंत्रज्ञानावर आधारित ईलर्निंग शिक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. इमाम साब माळावरील विद्यार्थी स्मार्ट बोर्ड व कम्प्युटरवर आधुनिक डिजिटल शिक्षणाचे धडे गिरवू लागले आहेत. या इमाम साब माळावरील जी प शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरुवारी कवठा येथील सेवाग्राम मध्ये गरीबों की पाठशाला अंतर्गत आधुनिक ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली आहे. या रोबोटिक्स लॅबमध्ये पवनचक्की, वीज निर्मिती प्रकल्प, शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानावर आधारित हवामान केंद्र, घराच्या सुरक्षेसाठी स्वयंचलित दरवाजा, कचरा निर्मूलन व्यवस्थापन यंत्रणा, रेल्वे सिग्नल, स्मार्ट कचरा कुंडी, स्मार्ट बोर्ड, तंत्रज्ञानावर आधारित पंखा, स्मार्ट लिफ्ट इत्यादी विविध आधुनिक व डिजिटल उपकरणांचे प्रात्यक्षिके या रोबोटिक लॅबमध्ये दाखविण्यात आली. व दोन आधुनिक ए आय तंत्रज्ञानाशी संलग्नित रोबोटची निर्मिती करण्यात आली. या स्वयंचलित रोबोटने या रोबोटिक लॅबला भेट देण्यासाठी आलेल्या परिसरातील हजारो विद्यार्थ्यांचे स्वागत केले. ही रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील पन्नासहून अधिक शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी व तंत्रस्नेही शिक्षकांनी गर्दी केली होती. आदर्श महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर राम सोलनकर, प्राचार्य सैफन शेख, ॲड व्यंकटराव सोनवणे, सरपंच विकास पाटील सह कवठा ग्रामस्थांनी या रोबोटिक लॅबच्या प्रदर्शनाला भेट दिली. व तीन यावेळी बोलताना विनायकराव पाटील म्हणाले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रामुख्याने गरिबांचे व शेतकरी शेतमजुरांची.
याच्या माध्यमातून याचा एस एम एस तो याचा एस एम एस तो येतो. मग हे ए I technology आता तुम्हाला माहिती आहे का ए I app आलंय बघा. का आपले कपडे चेंज, आपलं आपले चेहरा चेंज, हे त्याच्यासारखं त्याच्यामध्ये एक ॲप आम्ही लवकरात लवकर तयार करू. हे सेवा.
ए आय या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून बनवलेलं आहे. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता.
आपला मिनी रोबोट आपण आपल्या शाळेत तयार केलोय. हा काम काय करतो, फक्त चालतो आणि फिरतो, एवढंच काम आहे याचं, दुसरं काय नाही. आता बघा, हा चालून दाखवतो मी ह्याला. हा बघा सरळ, हा बघा आता रिवर्स, हा बघा गोल फिरतो, हा बघा असं पण फिरतो, हा बघा आपण कुठं पण नेऊ शकतो याला. हा बघा रिवर्स, हा बघा स्ट्रेट, हा असं काम करतो हा. हा हा बघा असं गोल पण फिरवतो. कसं पण आपण करू शकता रिमोट कंट्रोल वर.
नमस्ते, मी गायकवाड डी आर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबळसूर. मी माझ्या विद्यार्थ्यांना सेवाग्राम येथे अ, जे प्रयोगाचं प्रदर्शन आहे त्याच्यासाठी अ, घेऊन आलेले आहे, मुलांना घेऊन आलेले आहे, जेणेकरून इथल्या मुलांनी ज्या प्रकारे नवनवीन शोध लावलेत आणि प्रयोग केलेले आहेत त्यांचा अनुभव माझ्या शाळेतल्या मुलांना मिळावा. आणि मला हे इथले प्रयोग पाहून अतिशय आनंद होतोय की म्हणजे मुली अ, सुद्धा म्हणजे अ, ज्या भावी काळासाठी सुरक्षितता हवी आहे आणि ज्या गोष्टी म्हणजे इलेक्ट्रॉनिक जरी वस्तू बनवल्या तर त्याच्यामध्ये आता हे जे आम्ही पाहतो हे सेन्सर आहे की एका प्रकारे अ, भावना नसतात इलेक्ट्रॉनिक वस्तूला, पण ह्या सेन्सरमुळे अनेक अपघात टळतात आणि अ, माणसाचं किंवा व्यक्तीचं नुकसान होण्यापासून टळतं. अ, अशा प्रकारे अ, आम्ही हे आमची पूर्ण टीम घेऊन इथं आलेलो आहोत. तर सेवाग्राम या ठिकाणी हे, हे जे अ, प्रयोग वगैरे मांडलेले आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही इथून अ, हे घेऊन चाललो की म्हणजे आम्ही सुद्धा असं करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या मुलांनी याच्यामध्ये अनेक प्रकारची प्रगती करावी आणि एखादं पेटेंट बनवावं, यासाठी मी तुम्हाला अ, खूप खूप शुभेच्छा देते.
आज आपण उमरगा तालुक्यातील कवठा सेवाग्राम या ठिकाणी आलेलो आहोत. अ, कवठा सेवाग्राम येथील अ, ज्येष्ठ समाजसेवक तथा शिक्षणप्रेमी विनायकराव पाटील यांनी या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आधुनिक शिक्षण मिळावं यासाठी रोबोटिक लॅब या ठिकाणी अ, तयार करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्व त्याची प्रात्यक्षिक माहिती आहेत. आपल्यासोबत विनायकराव पाटील साहेब आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी स्वयंचलित हा रोबोट या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि हा रोबोट पाहण्यासाठी अ, परिसरातील जवळपास पन्नास शाळांची विद्यार्थी या आज सेवाग्राम इथं दाखल झालेले आहेत.
अ, जाऊया विनायकराव पाटील यांच्यासोबत. अ, साहेब, आपण अ, ही एक आधुनिक शिक्षणाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
ते कसं आहे की जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणारे मुलं ही सगळी गरिबाची मुलं असतात किंवा आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा, ग्रामीण भागातल्या ग्रामीण मुलांना या सगळ्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी आणि त्यांनी शहरातल्या मुलाच्या स्पर्धेमध्ये भाग घेता आला पाहिजे म्हणून हा प्रयोग आहे. ही सगळं हे सगळे प्रयोग करत असताना इमाम साहेब माळ जिल्हा परिषदची शाळा त्या ठिकाणच्या मुलांनी, त्या ठिकाणच्या शिक्षकांनी, सेवाग्रामच्या मुलांनी, शिक्षकांनी मिळून हे सगळं तयार केलेलं आहे. हे सगळं सेन्सर आहे त्याच्यात त्याच्यात कोडिंग आहे सगळं. हे कोडिंग आणि सेन्सर शिकल्याशिवाय हे पार्ट तयार करता येत नाही. हे सगळे पार्ट जे तुम्ही इथं बघितले आता ते सगळे इथं तयार केलेले आहेत. फक्त त्याचं मटेरियल बाहेरून आणलेलं आहे, पण बाकी त्याला सेन्सर आहे, कोडिंग आहे, त्याला ड्रिल आहे, त्याला रोबोट, त्याला जोडणी आहे, किंवा जे जे काम करायचं ते गेली चार दिवसापासून इथे चालू आहे. ते सगळं मुलांनी तयार केले. पण ही टेक्नॉलॉजी ग्रामीण भागापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलं ही सुधारली पाहिजे, म्हणून हा प्रयोग आम्ही इथे केलेला आहे.
कसा प्रतिसाद मिळाला आणि तुम्ही म्हणजे कुठली कुठली उपकरणं या आजच्या या सर्व याच्यामध्ये करण्यात?
याच्यामध्ये आता आपण रोबोट तयार केला आहे. त्याच्यानंतर ए आय टेक्नॉलॉजीतील शेतीचं केंद्र आहे संशोधन, जे हजारो रुपये लोक घ्यायला लागलेत बाजारात, ते या ठिकाणी मोफत आम्ही प्रत्येकाला ए I centre शेतीमध्ये उभं करून देतो. प्रत्येकाचं आमच्याकडे त्याचे सेन्सर आहेत, सगळ्या माती परीक्षण, सगळ्या सगळ्या प्रकारचे ते मोफत आम्ही त्या ठिकाणी त्यांना उभं करून देतो. दुसरा उद्देश कसा आहे, या सगळ्या पाठीमागाचा एकच स्वार्थ आणि एकच उद्देश आहे, ते म्हणजे कारण नसताना ग्रामीण भागातल्या पालकांना फसवलं जातंय. शहरातल्या इंग्रजी शाळा ग्रामीण भागातल्या पालकाला पैसे उकळतायत आणि फसवतायत, काहीही शिक्षण देत नाहीत. ज्या इंग्रजी शाळाच्या ज्या गाड्या खेळल्या जातात त्या पुढच्या वर्षी बंद झाल्या पाहिजे. ही मुलं त्याच्यापेक्षा चांगली तयार करून टाकतात. हा त्याच्यामधला मुख्य उद्देश.
इमाम साहेब माळावर.